नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या generalinfonews या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा विषय आहे इन्कम टॅक्स सेविंगचे ऑप्शन काय आहेत, कोणते इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स तुम्हाला डिडक्शन मिळवून देणार आहेत. तर मंडळी, वर्षातला एक ठराविक काळ असतो जेव्हा प्रत्येक नोकरदाराला त्याची कंपनी सांगते tax प्रूफ सबमिट करा आणि मग आर्थिक वर्षात tax वाचवण्यासाठी कुठे आणि किती गुंतवणूक करणार आहात ते सांगा, म्हणजेच tax डिडक्शन. आर्थिक वर्ष असतं ते एप्रिल महिन्यापासून ते पुढच्या वर्षाच्या मार्च एंडिंगपर्यंतचं, आणि हे एक आर्थिक वर्ष संपलं की त्यासाठीला income tax return आपण फाईल करतो. एप्रिल ते मार्च या आर्थिक वर्षातल्या उत्पन्नामधला इन्कम tax आकारला जातो, पण टॅक्ससाठीचे काही राजरोस मार्ग आहेत. तर काय आहेत हे tax saving ऑप्शन समजून घेऊया आपल्या जनरल इन्फो न्यूजच्या यूट्यूब चॅनलवरती. पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट प्रूफ सबमिट करायचे असतात, कारण यावरून तुमची कंपनी तुमच्याकडून किती tax कापायचा याचं गणित करते. तुम्ही गुंतवणुकीची कागदपत्र सबमिट केली की त्यानुसार तुमच्या पगारातून tax कापून सरकारकडे भरला जातो. यावरून तयार होतो तुमचा फॉर्म सिक्स्टीन, जो तुम्हाला तुमची कंपनी साधारण जून महिन्यात देते आणि एकतीस जुलैपर्यंत अधिकच्या आर्थिक वर्षासाठीचा income taxreturn file करायचा असतो. समजा तुमचा जास्त tax कापला गेला असेल किंवा returnfile करताना आधी न दाखवलेली गुंतवणूक दाखवली असेल तर तुम्हाला tax रिफंड मिळतो. या सर्व गोष्टी ठराविक वेळी करायच्या असल्या तरी tax प्लॅनिंग म्हणजे जास्त इन्कम tax भरावा लागू नये म्हणून कुठे गुंतवणूक करायची याचा विचार वर्षाच्या सुरुवातीलाच करायला हवा. मग त्यानुसार पुढच्या बारा महिन्यांमध्ये गुंतवणूक करू शकता. सर्वप्रथम तुम्ही ओल्ड tax रेजिम निवडली आहे की न्यू tax रेजिम निवडली आहे यावर तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीसाठी tax बेनिफिट मिळू शकतो का हे ठरतं. दुसरी गोष्ट, जुन्या कर प्रणालीनुसार तुम्ही returnfile करणार असाल तर तुम्हाला हे tax डिडक्शन बेनिफिट मिळू शकतात. आपण पाहूयात कोणत्या कोणत्या गुंतवणुकीसाठी tax वाचवता येईल.
सेक्शन एटी सी हा सर्वात लोकप्रिय पर्याय आहे. जर तुम्ही दीड लाखापर्यंतचा tax बचत करू शकता, यासाठी पी पी एफ, आयुर्विद्याचा हप्ता म्हणजेच लाईफ इन्शुरन्स पॉलिसीचा प्रीमियम, नॅशनल saving सर्टिफिकेट म्हणजेच N S C, equity link saving स्कीम्समधली गुंतवणूक ग्राह्य धरली जाते. तर तुम्ही गृहकर्ज घेतलं असेल तर त्याचं प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजेच कर्जाच्या मूळ रकमेवर देखील या सेक्टरखाली tax बेनिफिट मिळतो. दुसरं आहे सेक्शन एटी सी सी डी. यामध्ये नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एस पैसे टाकत असाल तर मग तुम्हाला एटी सीच्या दीड लाखांच्या वर अधिकचे पन्नास हजार टॅक्समधले वाचवता येतील. तिसरं आहे सेक्टर एटी ई. हे तुम्ही स्वतःसाठी, जोडीदारासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी एज्युकेशन लोन घेतलं असेल तर सेक्शन ईनुसार तुम्हाला व्याजावर कर सवलत मिळू शकते. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी कोणतीही मर्यादा नाही आहे. म्हणजेच स्टँडर्ड डिडक्शन कापल्यानंतर टॅक्सेबल उत्पन्न सात लाख आहे आणि एज्युकेशनचं व्याज दीड लाख रुपये वर्षाचे भरताय, तर हे रक्कम करपात्र उत्पन्नातून वजा होईल आणि taxable income five point five lakhs धरलं जाईल. चौथं, सेक्टर एटी डी. यामध्ये मेडिकल इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स घेतला असेल तर त्याच्या हप्त्यावरती दरवर्षी पंचवीस हजार tax सवलत मिळते. ही मर्यादा ज्येष्ठ नागरिकांसाठी दुप्पट म्हणजेच पन्नास हजार आहे. स्वतःसाठी व जोडीदारासाठी, मुलांच्या व आईवडिलांच्या इन्शुरन्सवरतीही ही सवलत घेता येते. सेक्शन ट्वेंटी फोर, गृहकर्ज म्हणजेच homeloan च्या प्रिन्सिपल अमाऊंटवरती इन्कम टॅक्सवर सवलत मिळते. तशीच तुम्ही भरत असलेल्या व्याजावरती देखील tax डिडक्शन मिळतं. दोन लाखांपर्यंतची कर सवलत दरवर्षी मिळू शकते. अट एकच, तुम्हाला घराचं पजेशन मिळालेलं हवं आणि तुम्ही तिथे राहत असले हवे.
Section eighty T T A saving अकाउंटवरती असलेल्या पैशावरती तुम्हाला जे व्याज मिळतं त्यावर तुम्हाला दहा हजार रुपयाची tax सवलत मिळते. हे डिडक्शन ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्षाला पन्नास हजार आहे. या सर्वांशिवाय इतरही काही tax डिडक्शनचा फायदा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुमच्या कुटुंबातल्या तुमच्यावरती अवलंबून असलेल्या व्यक्तीला अपंगत्व असेल, त्याच्या उपचाराचा खर्च तुम्ही करत असाल तर त्यावर तुम्हाला tax डिडक्शन मिळू शकतं. अपंगत्व किती प्रमाणात आहे त्यानुसार हे डिडक्शन असतं. Section eighty D D B तुमच्या कुटुंबातील तुमच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तींच्या उपचारावरती लागणारा वैद्यकीय खर्चावरही सवलत मिळू शकते. ज्यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत ती व्यक्ती साठ वर्षापेक्षा कमी वयाची असेल तर जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये आणि साठच्या वरती असेल तर एक लाखापर्यंतचं कर सवलत तुम्ही घेऊ शकता. सेक्शन एटी जी भारतातील ठराविक म्हणजेच नॉन प्रॉफिट म्हणजे ना नफा तत्वावरती काम करणाऱ्या संस्थांना देणगी दिली असेल तर सवलत मिळू शकते. ही होती आपली सर्वात महत्त्वपूर्ण माहिती. तुमचं tax saving अजूनही पूर्ण झालं नसेल तर यातल्या पर्यायाचा उपाय करू शकता, पण ही फक्त माहिती आहे. पण तुम्ही तुमच्या गुंतवणूक तज्ज्ञांकडून याचा सल्ला नक्की घ्या. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या generalinfonews या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.